नमस्कार, मी रोहिणी. माझ्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ मी आठ वाजता सुरू करते आणि आत्ताच आमची आरती वगैरे झाली बाप्पांची. तर मी आज बाप्पांना ओरिओ बिस्किटचे मी मोदक केलेले आहेत. बाप्पांना नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. आता आमच्या नगरामध्ये तुम्ही त्या दिवशी बघितलंच असेल व्हिडिओमध्ये की मंडळाचा गणपती बसलेला आहे. तर तिथं तिथे आज फॅन्सी ड्रेसची स्पर्धा आहे आणि संगीत खुर्ची आहे. तर आता आम्ही तिकडेच चाललो आहे. तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत मी शेअर करते येते काय काय होते, कोण कसं काय खेळते, कोण कसे ड्रेस घालून येते फॅन्सी ड्रेस, ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला. चला आता आमच्या इथं फॅन्सी ड्रेस सुरू होणार आहे. आता बघा तुम्ही, हे बघा इथे सगळे छोटे छोटे मुले आले आहेत आणि काही मुलांनी फॅन्सी ड्रेसमध्ये भाग घेतलेला आहे. ते आता येत आहे मेकअप वगैरे करून. हे आमचे कार्यकर्ते मंडळाचे.
खुर्च्या थोडं मागे घेऊन बसा असं.
तू नाही घेतलं का ग? का बरं? ये, लय भारी, या लयच भारी दिसते. जा पटकन जा.
माझे नाव अनघा उदय सातपुते.
पुढे तू कोण बनली आहे?
मी हवा हवाई बनली आहे.
अरे वा. मग
मेरा नाम गंगूबाई काठियावाड़ी. कुर्सी पे बैठ के अच्छी लग रही हो, आदत डाल लो क्योंकि तुम्हारी कुर्सी तो गई.
इथे छान कुंकू घ्या कोणी काळा मणी या गाण्यावर डान्स केला होता आणि ती सुयावाली बनलेली होती. तर अजून बाकीच्या मुलींनी पण भरपूर पेहराव केलेला होता वेगवेगळा. तर आता चला पुढे आपण संगीत खुर्ची पण होणार आहे ते पण बघू. इथं आधी मुलांची संगीत खुर्ची घेतली गेली छोट्या, नंतर मग आम्ही महिलांची, अजून नंतर मोठ्या मुलींची पण घेतली गेली. अशा प्रकारे आमचा स्पर्धेचा कार्यक्रम पार पडला.
तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या पुढचा व्हिडिओ पण गणपतीचाच येणार आहे, तर पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा. ब- तोपर्यंत बाय बाय. आमची एक असेल, आमची कोणती आहे? हा ठीक आहे. ते ना बिल्डिंग मधले दादा, ते बिल्डिंग मधलेच आहेत ते, यांचे हे राहायचे बाई.